नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Learn with Joy with C N Patil YouTube channel. या चॅनलवर आपण फक्त आणि फक्त शैक्षणिक माहितीचे व्हिडिओज पाहत असतात. आज आपण इयत्ता दहावी जी मार्च दोन हजार सव्वीस मध्ये होऊ घातलेली परीक्षा आहे आणि जी महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ यांच्याकडून घेण्यात येते, त्या परीक्षेचं बोर्ड परीक्षेचं वेळापत्रक आणि ज्या काही तारखा आलेल्या आहेत त्यांच्या बाबतीतला हा व्हिडिओ व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. जेव्हा म्हणजे कोणत्या तारखेला कोणते पेपर्स आहेत ते आपल्याला याच्यावरून त्याची संपूर्ण माहिती मिळेल. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल आणि अद्याप चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे जेव्हा जेव्हा मी अशा प्रकारच्या नवनवीन माहितीचे व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस त्याचे नोटिफिकेशन्स आपल्याला प्राप्त होतील. तर बघूया मित्रांनो, काय म्हणतं बोर्ड, काय आहे प्रकटनामध्ये आणि कोणत्या तारखेला कोणता पेपर आहे. सगळ्यात अगोदर महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांच्याकडून एक प्रकटन जारी झालं की दहावीच्या प्रात्यक्षिक परीक्षा कधी होणार आणि लेखी परीक्षा कधी होणार. याच्यामध्ये आपण पाहू शकता तिकडच्या साईडला बारावीच्या प्रात्यक्षिक परीक्षेच्या बाबतीत दिलेलं आहे की जे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. दहावीचे जे काही प्रात्यक्षिक परीक्षा आहेत ते आपण या ठिकाणी दिलेले आहेत की सोमवार दिनांक दोन फेब्रुवारी सव्वीस ते बुधवार दिनांक अठरा फेब्रुवारी सव्वीस या दरम्यान दहावीच्या तोंडी परीक्षा, प्रात्यक्षिक परीक्षा या आहेत. आणि त्याच्यानंतर दहावीचे जे काही लेखी परीक्षा आहेत त्या इकडच्या साईडला आपल्याला दिसत आहेत की वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते बुधवार दिनांक अठरा मार्च दोन हजार सव्वीस या दरम्यान होऊ घातलेले आहेत. त्यांचं सविस्तर वेळापत्रक या प्रकारे वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पासून परीक्षा सुरू होते आहे. वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ला अकरा ते दोन या वेळेमध्ये मराठी प्रथम भाषा ज्यांची असते त्यांचा पेपर आहे आणि ह्या जे खाली दिलेले आहे ते ज्यांच्या प्रथम भाषा असतात ते पेपर आहेत. त्यानंतर तेवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस अकरा ते दोन या वेळेमध्ये द्वितीय भाषा मराठी ज्यांची असते त्यांचा पेपर आहे. म्हणजे इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये द्वितीय भाषा मराठी असते. आणि त्याच्यानंतर सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी अकरा ते दोन या वेळेमध्ये प्रथम भाषा इंग्रजी आणि तृतीय भाषा इंग्रजी, म्हणजे इंग्रजी माध्यमांच्या शाळेचा इंग्रजी आणि मराठी माध्यमांच्या शाळेचा इंग्रजी दोघेही पेपर या दिवशी आहेत इंग्रजीचा. त्यानंतर सहा मार्च दोन हजार सव्वीस रोजी अकरा ते दोन या वेळेमध्ये गणित भाग एक. त्याच्यानंतर नऊ मार्च दोन हजार सव्वीस रोजी अकरा ते एक या दरम्यान गणित भाग दोन. अकरा मार्च दोन हजार सव्वीस रोजी अकरा ते दोन या अकरा ते एक सॉरी हे वरचे गणिताचे पेपर सुद्धा अकरा ते एक या वेळेतच आहेत. अकरा मार्च दोन हजार सव्वीस अकरा ते एक विज्ञान भाग एक.
त्यानंतर तेरा मार्च दोन हजार सव्वीस रोजी अकरा ते एक या वेळेमध्ये विज्ञान भाग दोन. त्याच्यानंतर सोळा मार्च दोन हजार सव्वीस रोजी अकरा ते एक या या दरम्यान सामाजिक शास्त्र, इतिहास व राज्यशास्त्र. अठरा मार्च दोन हजार सव्वीस रोजी अकरा ते एक सामाजिक शास्त्र, भूगोल. या अशा प्रकारे हे पेपर्स आहेत. या पद्धतीने आपल्याला परीक्षेचं वेळापत्रक आपल्यासमोर आहे आणि आपल्याला याचं अभ्यासाचं वेळापत्रक सुद्धा तयार करायला सोपं जाईल. तर या ठिकाणी थांबूया. पुन्हा नवीन माहितीच्या व्हिडिओमध्ये भेटणारच आहोत. तोपर्यंत थांबतो. Thank you.